नमस्कार. देवदर्शनासाठी बाहेरगावी सहकुटुंब गेलेल्या व्यापाऱ्याच्या घराचे दरवाजाचे व ग्रिलचे कुलूप तोडून घरातील लाकडी कपाटात ठेवलेले सोन्याचे सुमारे पंचेचाळीस ग्रॅम चांदीचे दागिने व एक किलो सहाशे ग्रॅम चांदीचे दोन ताट असे सुमारे तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा सोने चांदीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याप्रकरणी वैराग पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सदर चोरी ही मंगळवार सकाळी सहा ते बुधवार सकाळी साडेनऊच्या दरम्यान फिर्यादी व्यापारी पिनल अजित गांधी, राहणार नगरपंचायत रोड, वाणी गल्ली, वैराग यांचे घरी घडली. पोलिसांनी दिलेली हत अधिक माहिती अशी की, फिर्यादी गांधी हे मंगळवारी सकाळी म्हसवड, तालुका माण येथे जैन मंदिरामध्ये कार्यक्रम असल्याने ते घराला व्यवस्थित कुलूप लावून गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे दरवाजाचे व ग्रिलचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील लाकडी कपाटात ठेवलेले पन्नास हजार रुपये किमतीच्या प्रत्येकी दोन ग्रॅम वजनाच्या पाच सोन्याच्या अंगठ्या, पंच्याहत्तर रुपये हजार रुपये किमतीच्या पाच ग्रॅम वजनाच्या तीन सोन्याच्या अंगठ्या, पन्नास हजार रुपये किमतीच्या एक दहा ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, चोवीस हजार रुपये किमतीचे चार पॉईंट आठ ग्रॅम वजनाचे कानातील दोन रिंगा, तीस हजार रुपये किमतीचे सहा ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे झुबे जोड, साठ हजार रुपये किमतीचे एक किलो वजनाचे चांदीचे ताट तसेच छत्तीस हजार रुपये किमतीचे सहाशे ग्रॅम वजनाचे चांदीचे ताट असे सुमारे तीन लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात व्यक्तीने चोरून नेला आहे, असे फिर्यादीत नमूद केले आहे. सदर घटना घडताच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांनी घटनास्थळी भेट दिली, तर सदर घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक तानाजी पवार हे करीत आहेत.